नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 11 जून. तर दुपारनंतर आज वातावरणामध्ये कोणता बदल होणार आहे आपण ते व्हिडिओला बघणारच आहोत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की पुणे विभागामध्ये 2च्या नंतर वातावरणामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. जसे पुणे, सासवड, वाई, लोणंद, फलटण, बारामती, दौंड, लवासा तसेच सासवड, राहू या ठिकाणी 2च्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर सातारा, पैठण, पठाण, कराड, विटा तसेच वडूज, चिपळूण, खेड, प्रतापगड, कोकण किनारपट्टी तसेच दापोली, गंगा, घागरपूर तसेच रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पोंडा, निपाणी या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे 2च्या सुमारास मित्रांनो. त्याचबरोबर पंढरपूर, सोलापूर, जत, दिंडी, सांगोले, मायानी, वडूज, तासगाव, कुची, इस्लामापूर, जत या ठिकाणीसुद्धा दुपारनंतर जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, इंदापूर, बारामती या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असून जोरदार पावसाचा अंदाज त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तसेच जर अहिल्यानगर या भागात जर पाहिलं तर अहिल्यानगर या जिल्ह्यात बघितलं तर भालवानी, खंडाळा, सुपे, पारनेर तसेच कोटगाव, सुरेगाव, राळेगाव, खाडा, आष्टी, मिरजगाव तसेच सुपे या ठिकाणीसुद्धा 2च्या सुमारास जोरदार पाऊस होताना आपल्याला दिसणार आहे. तसेच जामखेड, कर्जत, करमाळा, परंडा, बार्शी, कुर्डवाडी, वैराग या ठिकाणी हा जो पट्टा दिसतो आपल्याला त्या पूर्ण त्या पट्ट्यामध्ये आपल्याला दुपारच्या 2च्या सुमारास जोरदार पाऊस होण्याचा अंदाज दिसत आहे. त्याचबरोबर बीड, गेवराई, माजलगाव, पाथर्डी, भगूर, पैठण या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटणार आहे. आपण जर बघितलं की अकोला या विभागामध्ये अकोला, खामगाव, चिखली, लोणार, हिंगोली, पुसद, वाशिम, कर्जाना, जिंतूर या ठिकाणी सुद्धा 2च्या सुमारास जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. अमरावती विभागामध्ये आर्वी, अकोट, अचलापूर तसेच यवतमाळ, वर्धा या ठिकाणी सुद्धा पाऊस जोरदार होण्याचा अंदाज आहे. आपण जर इकडे जर बघितलं नाशिकच्या उत्तर भागामध्ये मालेगाव, जळगाव, नंदुरबार, वडवाणी, खंडवा, बैतूल तसेच नंदुरबार, साक्री या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस बघायला भेटणार आहे. सुरत, वलसाड, पालघर, मुंबई या ठिकाणी मात्र 2च्या सुमारास फक्त वातावरण ढगाळ दिसणार आहे आणि थोडा आपल्याला वाऱ्याचा जोर दिसणार आहे, मात्र पाऊस त्या ठिकाणी एकदम कमी स्वरूपाचा पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस किती वाजेपर्यंत असणार आहे आपण ते पण बघणार आहोत. तर 4, 5, 6, 7, 8 वाजता जर बघितलं आपण तर नाशिक या विभागामध्ये हा पाऊस एकदम कमी स्वरूपाचा, मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र सुरत, वलसाड, पालघर, मुंबई या ठिकाणी संध्याकाळचं वातावरणसुद्धा एकदम ढगाळ असणार आहे, मात्र पाऊस कोणताही त्या ठिकाणी आपल्याला पडताना दिसणार नाही आहे. दापोली, रत्नागिरी, पणजी, सिरसी या ठिकाणी मात्र हा पाऊस मुसळधार असणार आहे. सिरसी, दावणगेरे, बल्लारी, कोप्पल, हुबल्ली, गोकाक, बागलकोट, रायचूर, विजयपूर, सांगली, गुलबर्ग, सोलापूर, अकलूज, सातारा या ठिकाणी मात्र हा पाऊस मुसळधार जोरदार असणार आहे. वाऱ्याच्या वादळासह विजासह हा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अहिल्यानगरमध्ये सुद्धा हा पाऊस 8च्या सुमारास रात्री जोरदार असणार आहे. दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर तसेच सांगोले, पल्लवी, पिलीव, अकलूज या ठिकाणी हा पाऊस हा जोरदार असणार आहे, मुसळधार असणार आहे. आपण हा अपडेट संध्याकाळी 10च्या सुमारास जरी बघितलं तरी 10-11 सुमारास हा पाऊस त्या ठिकाणी जोरदार असणार आहे. बीड, लातूर, विदर्भ, कलबुर्गी, अकलूज या ठिकाणी हा पाऊस जोरदार पडणार आहे. नांदेड, वाघाळा, लोणार, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे मित्रांनो. तसेच नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, अकोला, अमरावती या ठिकाणी मात्र हा पाऊस नसणार आहे, वातावरण ढगाळ असणार आहे, याची आपण नोंद घ्यावी. मित्रांनो, आपण संध्याकाळचं वातावरण 12 वाजेपर्यंत बघितलेलं आहे. पुढच्या दिवसाचं अपडेट आपल्याला बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.